नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण वाशिम पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीसचं कट ऑफ लिस्ट बघणार आहे. रायटिंग एक्झामसाठी कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क मिळाले असेल तर तुम्ही लेखी परीक्षेला क्वालिफाय झालेले आहात. तर प्रत्येक जिल्ह्यांचं कट ऑफ लागल्याबरोबर आम्ही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहे मित्रांनो. इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, टेलीग्राम, यूट्यूब माध्यमातून सर्वच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चला तर आपण संपूर्ण कट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सर्वात अगोदर ओपन कॅटेगरी, ओपनमध्ये सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे अडोतीस, महिला असेल तर एकोणतीस, खेळाडू अठ्ठावीस, माजी सैनिक सव्वीस, पोलीस पाल्य सव्वीस आणि होमगार्ड एकतीस. अशा प्रकारे ओपन कॅटेगरीचाही कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. बाकी सर्व सोशल मीडियाचे लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला मिळून जाईल, तिकडं पण जॉईन करून घ्या मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे एस सी. एस सीमध्ये सर्वसाधारण एकतीस कट ऑफ लागलेले आहे, महिला असेल तर सव्वीस कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे एस टी, सर्वसाधारण सव्वीस कट ऑफ लागलेला आहे, महिला असेल तर सव्वीस कट ऑफ लागलेला आहे. सर्वसाधारण महिला सेमच कट ऑफ लागलेला आहे इथं. पुढचा प्रवर्ग आहे व्ही जे ए, सर्वसाधारण पस्तीस कट ऑफ लागलेलं आहे, बाकी कुठल्याही प्रवर्गाला जागा नव्हते, म्हणजे महिला खेळाडूला जागाच नव्हते. पुढचा प्रवर्ग आहे एन टी सी, सर्वसाधारण पस्तीस, महिला असेल तर सव्वीस कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग एन टी डी, सर्वसाधारण चौतीस कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग एस बी सी, सर्वसाधारण सव्वीस कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. आणि पुढचा प्रवर्ग आहे ओ बी सी, सर्वसाधारण सत्तावीस, महिला असेल तर पंचवीस आणि प्रकल्पग्रस्त सव्वीस कट ऑफ लागलेलं आहे इथं. आणि लास्ट प्रवर्ग आहे मित्रांनो ई डब्ल्यू एस म्हणजे कास्ट, ई डब्ल्यू एस सर्वसाधारण पंचवीस, महिला असेल तर सव्वीस. अशा प्रकारे वाशिम जिल्ह्याचाही कट ऑफ लागलेलं आहे. कमीत कमी तुमच्या कास्टला किती कट ऑफ लागलेलं आहे बघा, एवढं मार्क मिळालं असेल तर तुम्ही लेखी परीक्षेला पात्र ठरलेले आहात मित्रांनो. सात तारखेला लेखी परीक्षा आहे, त्याचाही अपडेट वेळोवेळी मी तुम्हाला देतच आहे मित्रांनो. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक जिल्ह्यांचं कट ऑफ लिस्ट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता तुमची मैदान चाचणी झालेली आणि तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत तर तुमच्यासाठी एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, पंचवीस हजार plus jumbo P Y Q म्हणजे मागील वर्षाचे प्रश्न संच मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्पेशल पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय तर मित्रांनो, टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे. तर या पुस्तकमध्ये दोन हजार चार ते दोन हजार तेवीस मागील वीस वर्षातील पाचशे प्रश्नपत्रिकामधील जी के व मराठी या विषयाचे सर्व प्रश्न या पुस्तकमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर जी के व मराठी पन्नास गुणांपैकी पंचेचाळीस गुणांची तयारी एक मे या पुस्तकातून तुमची तयारी होणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे हा पुस्तक, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक ठरणार आहे मित्रांनो.